आज दिनांक येवला तालुका माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून येवला तालुक्यातील विविध गावांमध्ये घरफोडी चेन ओढण्याचे प्रकार शेतीपंप चोरी तसेच पाळीव प्राणी चोरी अशा विविध घटना सातत्याने घडत होत्या या घटनांचा छडा लावण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तालुका पोलिसांना दिले होते त्यानुसार मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती मनमाड उपअधीक्षक बाजीराव महाजन यांच्या सूचनांनुसार तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी पथक तयार करून शिवाजी आबाराव ठाकरे राजू काळू सुरासे अण्णा शिवाजी पवार हरिभाऊ उर्फ पिंट्या कडू पवार तसेच विजय भाऊसाहेब माळी अशा पाच आरोपींना अटक केली या कारवाईने येवला तालुका पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. रोबरोबरे रो चोऱ्या झाले होते. यात पोलिसांनी टोळीस्तंभी गेली गे याबद्दल काय सांगू? येवला तालुका येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती. या टोळीमध्ये एकंदरीत सहा आरोपी आहेत. ते सहाचे सहा आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरपोडी चेन स्नॅचिंग त्याच्यानंतर अंकई गावाजवळ त्या पुलाखाली झालेली एक रॉबरी या एक ठळक घटना आहे त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील वेगवेगळे गुन्हे आहेत परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिथाफीने अटक करून त्यांच्याकडून आता पाहिजे तो दोन लाख ऐंशी हजाराचा माल रिकवर केलेला आहे उर्वरित मालसुद्धा रिकवर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील या टोळीची मोडा सॉप्रिंडी अशी आहे का काही दिवस ऊस नगर जिल्ह्यात जाणे पुणे जिल्ह्यात जाणे असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे ओपन होते याच्यामध्ये खास करून तालुका पोलिस पी आय त्यांचे ए पी आय पी, पी एस आय आणि जे एक आठ नऊ कर्मचारी आहेत अंमलदार त्यांचा मोठा योगदान राहिलेला आहे त्यांचा सिंहाचा वाटा आहे ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये ॲडिशनल एस पी साहेब असतील मी असेल एस डी पी मनमाळ यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळं हे यश आलेलं आहे असे मी मानतो ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत हा या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशन वर्ग करण्यात येतील सचिन वखारे येवला